नमस्कार मित्रांनो, <clears throat> स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या Police Bharti gurukul Ak या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संख्येच्या स्थानिक किमतीतील फरक. तर नमुना 1 मध्ये आपण संख्या स्थानिक किंमत कशी काढायची हा पाहिलेला आहे. तर हा आपला संख्या स्थानिक किमतीचा भाग 3 असणार आहे, नमुना दुसरा असणार आहे. तर आपल्याला त्यांनी उदाहरण दिलेलं आहे, 7663 या संख्येतील 6 अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती. तर मित्रांनो, आपण स्थानिक किंमत तर काढायला शिकलेलो आहे, तर आपण कशी काढायची अगोदर आपण त्या संख्येची स्थानिक किंमत काढून घेऊया. त्यांनी उदाहरण काय दिलेलं आहे, 7663 या संख्येतील कोणत्या कोणत्या संख्येची स्थानिक किंमत काढायची आहे, 6, या 6ची आणि या 6ची. अगोदर आपण या 6ची स्थानिक किंमत काढून घेऊया. तर पहिली स्टेप काय आहे, ज्या संख्येची स्थानिक किंमत काढायची ती संख्या आपण बाजूला अशी मांडून घेणार. ज्या संख्येची स्थानिक किंमत काढायची आहे ती संख्या आपण अशी बाजूला मांडून घेणार. दुसरी स्टेप काय आहे, त्या संख्येच्या पुढे अंक किती आहेत, आपण या संख्येची स्थानिक किंमत काढणार आहोत. कोणत्या, 6 या संख्येची. त्या पुढे अंक किती आहेत, 1 आणि 2, म्हणून आपण त्या संख्येपुढे 2 0 देणार आहोत. तर ही झाली या 6 या अंकाची स्थानिक किंमत. तर दुसऱ्या 6ची स्थानिक किंमत कशी करणार आहे, दुसरी आपली स्टेप काय आहे, ही 6 अगोदर आपण संख्या लिहून घेतली. दुसरी स्टेप काय आहे, त्या संख्येच्या पुढे अंक किती आहेत, तर एकच अंक आहे म्हणून आपण इथं 1 0 दिला. तर आता आपण त्यातील फरक काढूया. आता आपण यांची वजाबाकी केली की आपल्याला लगेच फरक मिळून जाईल. तर 0ला 0, त्या ठिकाणी आपण 0 म्हणून इकडचा एक हातच्या इकडे घेतला, इथे झाले 10, 10तून 6 गेले 4 आणि इथे शिल्लक राहिले 5, तर 540. हा या पर्याय कोणता, तर पर्याय क्रमांक सी हे याचं योग्य उत्तर असणार आहे. तर 6 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक 540 असणार आहे. किती, 540, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. पुढचं उदाहरण देखील मित्रांनो सेम त्याच प्रकारे आहे. काय उदाहरण आहे, 85053 या संख्येतील 5 अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती. कोणती संख्या दिलेली आहे, 85053 या संख्येतील या 5 या अंकाच्या स्थानिक किमतीत त्यांनी फरक विचारलेला आहे. तर मित्रांनो, स्थानिक किंमत आपण काढायला शिकलेलो आहे, चला तर काढूया. मग अगोदर आपण या 5 अंकाची स्थानिक किंमत काढूया. कोणत्या, 8 नंतर जे 5 आहे त्या संख्येची आपण अगोदर स्थानिक किंमत काढूया. स्टेप पहिली काय, ही संख्या बाजूला लिहून घेतली. दुसरी स्टेप काय आहे, त्या संख्येच्या पुढे अंक किती आहेत ते मोजून घेणे, 1 2 3. त्या संख्येपुढे 3 अंक आहेत म्हणून त्या संख्येपुढे 3 0 देणे, 1 2 आणि 3. तर आता पहिल्या 5ची स्थानिक किंमत निघलेली आहे. आता 0 नंतर जे 5 आहे ती स्थानिक किंमत काढूया. अगोदर काय, ती संख्या साईडला लिहून घेणे, तर संख्या आपण ती बाजूला लिहून घेतली. नंतर दुसरी स्टेप काय आहे, त्या संख्येच्या पुढे अंक किती आहेत, तर त्या संख्येच्या पुढे फक्त एकच अंक आहे तो म्हणजे 3, म्हणून आपण इथे एकच 0 देणार आहोत. आता आपल्याला सोपं झालं ना, आता आपण याच्यावरून लगेच स्थानिक किमतीतील फरक काढू शकतो. कसे, तर वजाबाकी काढायचे, यांची आपण वजाबाकी करूया.
4950 असे यांची वजाबाकी आलेला आहे. तर असा पर्याय कोणता आहे का? तर आहे पर्याय क्रमांक सी हे याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचं उदाहरण घेऊ मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला समजण्यासाठी आपण प्रत्येक नमुन्याची 4-5 उदाहरणे घेत आहोत, जेणेकरून तुमच्या परीक्षेमध्ये एकही मार्क जाणार नाही अशी आपण काळजी घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही या स्थानिक किमतीचे सर्व भाग पहा. हा आपला भाग तिसरा आहे. भाग 1 आणि 2 पाहिला नसेल तर मित्रांनो तुम्ही नक्की पाहून घ्या. तर उदाहरण कसं दिलेलं आहे आपल्याला, अगोदर आपण उदाहरण वाचून घेऊया. 6,48,080 या संख्येतील 8 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? 6,48,080 या संख्येतील कोणत्या अंकाचा आपल्याला फरक विचारलेला आहे? तर 8. आय 8चे आणि या 8चे स्थानिक किमतीतील फरक विचारलेला आहे. चला सोपंच आहे, आपण काढूच, आपण शिकलेलोच आहे आता, त्यामुळे आपल्याला काढायला काय अडचण येणार नाही. चला तर आपली स्टेप पहिली काय आहे? ज्या संख्येची स्थानिक किंमत काढायची आहे ती संख्या अशी बाजूला लिहून घेणे. तर आपण हा पहिला 8 अगोदर बाजूला लिहून घेतला. दुसरी स्टेप काय आहे? त्या संख्येच्या पुढे किती अंक आहेत तेवढे शून्य त्या संख्येपुढे देणे. तर या संख्येच्या पुढे 1 2 3 3 अंक आहेत म्हणून 8च्या पुढे आपण 3 शून्य देणार आहोत. 1 2 3. तर 8 या संख्येची स्थानिक किंमत निघलेली आहे. एवढं सोपं आहे मित्रांनो. आता नंतर आपल्याला या 8ची स्थानिक किंमत काढायची आहे. तर पहिली स्टेप काय आहे? ज्या संख्येची स्थानिक किंमत काढायची ती संख्या अशी बाजूला लिहून घ्यायची, घेतली. नंतर दुसरी स्टेप काय आहे? त्या संख्येच्या पुढे किती अंक आहेत ते मोजून घेणे आणि तेवढे शून्य देणे. तर या 8च्या पुढे फक्त एकच अंक आहे म्हणून आपण इथं एकच शून्य देणार आहोत. चला याच्यावर आपण लगेच संख्येतील स्थानिक किमतीतील फरक काढून घेऊया. तर आपण याची वजाबाकी करून घेऊया. तर याची आपण आता वजाबाकी करून घेऊया. शून्याला शून्य, शून्यामधून 8 जात नाही म्हणून इकडचा उसना घेतला. 10 झाले 10, 10 8 गेले 2, इथे शिल्लक राहिले 9 आणि या ठिकाणी शिल्लक राहिले 7. तर 7920 हा स्थानिक किमतीतील फरक असणार आहे. तर असा पर्याय कोणता आहे का? तर आहे पर्याय क्रमांक बी हे याचं योग्य उत्तर असणार आहे. उदाहरण क्रमांक 4 देखील मित्रांनो सेम त्याच प्रकार आहे. 3,91,923 या संख्येतील 9 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? तर मित्रांनो त्यांनी आपल्या उदाहरण दिलेलं आहे 3,91,923 या संख्येतील 9 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक विचारलेला आहे. या 9 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक विचारलेला आहे. काढू, सोपंच आहे मित्रांनो. मी तुम्हाला अगदी बेसिक पासून मित्रांनो शिकवत आहोत. तर मित्रांनो तुम्ही हे शेवटपर्यंत पाहत चला. कसं काढायचं? पहिली स्टेप काय आहे? ज्या अंकाची ज्या संख्येची स्थानिक किंमत काढायची आहे ती संख्या अगोदर बाजूला लिहून घ्यायची. आता आपण अगोदर या 9ची स्थानिक किंमत काढून घेऊया.
तर 9 आपण असे बाजूला लिहून घेतले. दुसरी स्टेप काय आहे? त्या संख्येच्या पुढे किती अंक आहेत ते मोजून घेणे. 1 2 3 4 मोजले तर त्या संख्येपुढे तेवढे शून्य देणे. 1 2 3 4 हे असे आपण त्या संख्येपुढे शून्य दिलेले आहेत. दुसरी स्टेप काय आहे? दुसरी स्टेप आता आपण या 9ची स्थानिक किंमत काढून घेऊया. स्टेप काय पहिली? ती संख्या बाजूला लिहून घ्यायची, घेतली. दुसरी स्टेप काय आहे? त्या संख्येच्या पुढे किती अंक आहेत ते मोजून घेणे. 1 2 मोजले, किती अंक आहेत तर 2, त्या संख्येच्या पुढे 2 शून्य आपण देणार आहोत. तर मित्रांनो आपण नव्या अंकाच्या स्थानिक किंमत आपण काढलेली आहे, तर त्यातील आपण फरक याच्यावरून आपण लगेच संख्येतील स्थानिक किमतीतील फरक काढू शकतो. कसं? तर आपण जी वजाबाकी करून, सॉरी मित्रांनो ते एक्स्ट्रा शून्य दिलेला आहे. 10 9 गेले 1, या ठिकाणी आले शिल्लक 9, या ठिकाणी शिल्लक आले 8, तर 89,100 ही याची स्थानिक किमतीतील फरक असणार आहे. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी याचे योग्य उत्तर असणार आहे. तर मित्रांनो शेवटचं उदाहरण आहे. तर मित्रांनो शेवटचं उदाहरण असणार आहे या नमुन्याचं. 5,10,019 या संख्येतील 1 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? 5,10,019 या संख्येतील 1 या अंकाच्या स्थानिक किमतीतील त्यांनी आपल्याला फरक विचारलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी या संख्येची स्थानिक किंमत काढून देतो, तुम्ही त्या संख्येतील स्थानिक किमतीचा फरक कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचा आहे. स्टेप पहिली काय आपली, ज्या संख्येची स्थानिक किंमत काढायची आहे ती संख्या अशी बाजूला लिहून घ्यायची, घेतली. नंतर त्या संख्येच्या पुढे किती अंक आहे ते मोजून घेणे. 1 2 3 4, 4 अंक आहेत म्हणून त्या संख्येपुढे आपण 4 शून्य देणार आहोत. हे शून्य दिले. नंतर आपण या एकची स्थानिक किंमत काढणार आहोत. आता आपण या एकची काढली, आता नंतर या एकची काढून घेऊया. तर पहिली स्टेप काय आहे, ती संख्या बाजूला लिहून घेणे आणि नंतर त्याच्या पुढे किती अंक आहे ते मोजून घेणे. त्याच्या पुढे फक्त एकच अंक आहे म्हणून आपण 1 शून्य दिलेला आहे. तर मित्रांनो दोन्हीही एकची तुम्हाला स्थानिक किंमत मी काढून दिलेली आहे. तुम्ही फक्त मला या संख्येतील फरक किती आहे तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन अशा एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.